मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही काढलेली आहे. ह्या योजनेची सुरुवात कधीपासून झाली झालेली आहे? ही सुरुवात झालेली आहे अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस यापासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतरच त्याचे जे हप्ते पडायला चालू झालेले आहेत. तर ही योजना कशासाठी काढलेली आहे? तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी, त्यांच्या त्यांच्या गुणवत्तेसाठी, त्यांच्या सामाजिक आर्थिक आर्थिक दृष्ट्या प्रबळ करण्यासाठी ही योजना काढलेली आहे महाराष्ट्र सरकारनं. म्हणजे विभाग कोणता आहे? महिला व बाल कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन यांनी ही योजना काढलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वयोगटाची मर्यादा किती होती? एकवीस वयोगटातील ते पासष्ट वयोगटातील लोकांसाठी ही योजना आलेली होती. तर आपल्याला हे अंगणवाडी सेविका विचारले जाणारा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न हा आहे. तसंच भेटणार होती पंधराशे रुपये ही त्या योजने अंतर्गत आपल्याला मिळणार होती. तर आता ती रक्कम वाढणार पण आहे डिसेंबर.